कोण सर?
कमिशनर साहेब. या गोष्टीची फार गंभीरपणे दखल घेतली त्यांनी. त्यासाठी सुद्धा माझी पोस्टिंग त्यांनी इथं केली आहे. एवढ्या दिवसात एकही गोष्ट समाधानकारक मिळाली नाही ना माझ्याकडनं, त्यासाठी हा फोन होता.
नाही सर, पण मी काय म्हणतो, हे हणम्या हणम्या एवढं काय ह्या प्रकरणात? नाही म्हणजे हणम्यासारख्या अनेक सामान्य शेतमजुरांच्या बाबतीत अशा केसेस घडल्यात आपल्याकडे, म्हणजे त्याच्या फायली पण आपल्याकडे धूळ खात पडू नयेत, पण यावेळेसच या हणम्याच्या केस बाबतीत एवढं
नाही पाटील, हा आपला फॉलोअप नाही. या केसच्या मुळापर्यंत जाणं हा आपला फॉलोअप आहे. काहीतरी निर्णायक पावलंही उचलावीच लागणार आहेत. पाटील, जर का या केसमध्ये आपण कमी पडलो ना तर आपल्याबद्दल विचार करण्यात येईल असं वरिष्ठांनी सांगितलं. पाटील, मला वाटतं ही हनम्याची मुलगी चंद्रलेखा ही आपल्याला अशी सापडणार नाही. त्यासाठी काही वेगळ्या प्रकारे तिचा शोध घ्यावा लागेल.
म्हणजे?
आपण जाहिरात देऊया वर्तमानपत्रात आणि सगळ्या TV चॅनल्सवर.
सर, पण एक अडचण आहे. नाही म्हणजे त्या चंद्रलेखेची आपल्याला काहीच माहिती नाही किंवा तिचं वर्णन पण नाही, एक साधा फोटो पण नाही आहे आपल्याकडे. आणि वर त्या हणम्याच्या घराला लागलेल्या आगीमध्ये तर सगळंच जळून राख झालं ना. मग आपण नेमकं काय करायचं सर?
पण काहीतरी करावं लागणारच, काहीतरी मार्ग शोधावाच लागणार. पाटील, तुम्ही एक काम करा, हेड ऑफिसला फोन करा आणि एका स्केच एक्सपर्टला बोलवून घ्या. चंद्रलेखाला ओळखणारी बाई आणि काही गावकऱ्यांची मदत घेऊन चंद्रलेखाचा स्केच काढा. मग बघूया पुढे काय करायचं ते.
येस सर, मी लागतोच कामाला.
कसा झाला दौरा?
झाला व्यवस्थित. काय रे, आमच्या माघारी गावची काय खबर? तोंड उघडलं का कोणी?
सरकार, तुमच्या माघारी कोण तोंड उघडल आणि जो उघडल त्याचं तोंड शाबूत राहील का? हा? <laughs> आणि तुम्ही नसताना गावावर माझी डोम कावळ्यासारखी नजर होती सरकार.
कामाचं काय झालं?
कोणच्या?
कोणच्या?
म्हणजे शेतीच्या, जमिनीच्या, आपल्या व्याजाच्या,
उलट्या हाताची एक बसल्यावर कळेल का?
चंद्रीच्या. म्या त्याच कामात आहे ना सरकार. पर सरकार, तुम्ही जिकडे गेला होता तिकडे काही सुगावा
लागल.
सुगावा लागेल तिचा. चंद्रीसाठी एक जाळं टाकून आलो.
जाळ? तर सरकार आपण त्याच्यामध्ये अडकता कामा नाही बर का.
ये लई बोलतोयस र, जीभ लांब झाली वाटतं 2 दिवसात. आपली सगळी माणसं मागं लावून आलोय तिच्या. आता पाताळात लपली असेल तरी गावल चंद्री.
सरकार, आपल्या गावातले 2-4 जण आपल्याला ताब्यात घ्यायला लागतील.
का?
अहो ते व्याजाला नाही म्हणतात.
एक काम कर, हात लावू नकोस, तिघासनी सोडून दे.
अहो पण सरकार,
मी सांगतोय तेवढं कर. गावात जा, समजा गावकऱ्यासनी सांग, म्हणावं वाकडे सरकारचा निरोप आहे. हानम्याच्या प्रकरणात जो कोणी तोंड बंद ठेवल त्याला याज माफ. आणि म्हणावं चंद्रीचा सुगावा जो कोणी देईल त्याचा अख्खं कर्ज माफ आणि वर्ण बक्षीस बी.
वा वा सरकार, काय डोसक चालतंय तुमचं. हा सोपान्या लगोलग कामाला लागला सरकार. हा येतो.